नमस्कार मंडळी, फक्त दोन ते तीन साहित्यामध्ये तयार होणारी चवीला अप्रतिम अशी मिठाई आज आपण बनवणार आहोत. जेवण झाल्यानंतरून काहीतरी गोड खावंसं वाटते, पण तेच तेच गोडाचे पदार्थ खाऊन कंटाळा आलाय. मग अशा वेळी ही नवीन रेसिपी तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. उन्हाळा आहे, मग अशा गरमीमध्ये जेवण झाल्यानंतरून मिठाई प्लस थंडगार असं काहीतरी भेटलं तर किती छान ना. ही रेसिपी खास तुमच्यासाठी. एकदा बनवून ठेवली की दोन ते तीन दिवस फ्रीजमध्ये तुम्ही आरामशीर याला स्टोअर करू शकता. चवीला अफलातून लागते. एकदा बनवली की तुम्ही विकतची मिठाई आणणंही विसरून जाल, एवढी छान लागते ही मिठाई. नमस्कार मंडळी, Riyas Recipe Marathi तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. चला तर मग जराही वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी दोन वाटी फुल फॅट दूध घेतलेलं आहे. दूध व्यवस्थित आपल्याला तापवून घ्यायचं आहे. तुम्ही म्हशीचं किंवा जे साधं पॅकेटवाला दूध असतं तेही घेऊ शकता. नंतरून चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित असं दूध हलवून घ्यायचं आहे एकसारखं. हे दूध आपल्याला पूर्ण आटवून घ्यायचं आहे. असं बघू शकता, चमचा असं उलटा करून ठेवायचा आहे आणि गॅस बारीक मोठा करत आपल्याला दूध आटवून घ्यायचं आहे. काय करायचं ते सांगते, म्हणजे तुम्हाला चमच्याने एकसारखं हलवत बसण्याची अजिबात गरज नाही. असा चमचा उलटा ठेवून द्यायचा आणि फक्त गॅस मीडियम ठेवायचा. असं दूध वरती आलं की मग गॅस लो करायचा आणि चमच्याने पुन्हा दूध आपलं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. फक्त दूध आटवण्यासाठी जे भांडं घेणार आहात ते थोडंसं मोठं घ्यायचं, म्हणजे आपलं दूध उतूही जाणार नाही आणि आपल्याला एकसारखं हलवत बसण्याची अजिबात आवश्यकता नाही. इथे बघू शकता चार ते पाच वेलची घेतलेल्या आहेत, त्याची साल काढून आतल्या ज्या बिया आहेत त्या दुधामध्ये घालून घ्यायच्या आहेत. त्यानंतर हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. वेलचीच्या बिया सुरुवातीलाच घालायच्यात, म्हणजे जेणेकरून आपलं सगळं दूध आटेपर्यंत या वेलचीचा फ्लेवर पूर्णपणे या दुधामध्ये उतरेल. गॅस एकदम लो करून मी दूध आटवण्यासाठी ठेवलेलं आहे. तोपर्यंत आपण इथे अर्धी वाटी दूध घेतलेलं आहे. दूध हे थंडच घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये चार चमचे दूध पावडर घालून घ्यायचे आहे आणि व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे. जराही याच्यामध्ये गुठळ्या राहायला नकोत. दूध पावडर मिक्स करून झाली आहे तोपर्यंत आपण जे बारीक गॅसवरती दूध ठेवलेलं होतं ते बघूया. इथे पूर्ण बारीक गॅस आहे, मनानेच त्याचं ते काम चालू आहे दुधाचं आटण्याचं. पुन्हा आपण गॅस फुल करून दूध वरती येईपर्यंत उकळवणार आहोत आणि नंतरून पुन्हा गॅस बारीक करून व्यवस्थित दूध सगळं मिक्स करून घेणार आहोत. इथे बघू शकता या पद्धतीने. त्यानंतरून आपण जे दूध पावडरचं दूध तयार केलेलं होतं ते याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. दूध घालवताना एका हाताने आपण ते दूध वतायचं आहे आणि दुसऱ्या हाताने आपलं जे पातेल्यातलं दूध आहे ते हलवत राहायचं आहे, जेणेकरून याच्यामध्ये गुठळ्या होऊ नयेत. व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि पुन्हा आपण बारीक गॅसवरती हे दूध पाच ते सहा मिनटं आटू देणार आहोत. किंवा तुम्ही फुल गॅस करून एकसारखं हलवत राहिलं तरीही चालेल, फक्त तुम्हाला गॅसपाशीच उभं राहावं लागेल. एक चार ते पाच मिनिटांनंतर इथे बघू शकता दुधाचा कलरही थोडाफार चेंज झालेला आहे आणि दूधही आपलं आटलेलं आहे. वेलचीचा फ्लेवरही दुधामध्ये उतरलेला आहे आणि वास मात्र वेलचीचा पूर्ण घरभर पसरलेला आहे. लांबूनच कोणीतरी ओळखू शकतं की तुम्ही आज काहीतरी स्पेशल बनवताय. त्यानंतर याच्यामध्ये अर्धी वाटी साखर घालून घ्यायची आहे. साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतरून साखर व्यवस्थित आपल्याला दुधामध्ये विरघळून घ्यायची आहे आणि आपल्या पातेल्याच्या कडेला जी साय तयार झालेली आहे दुधाची ते आपल्याला सगळं काढून घ्यायचं आहे व्यवस्थित. गरम असतानाच काढायचं आहे, परत थंड झाल्यानंतर हे लगेच निघत नाही.
इथे बघू शकता मस्तपैकी आपलं दूध तयार होतं आहे, थोडंसं पातळ आहे. अजून आपण याला दोन ते तीन मिनटं आटवून घेणार आहोत. हो, मला माहिती आहे आपला व्हिडिओ थोडासा मोठा होतो, पण अगदी डिटेलमध्ये आपल्या रेसिपी असतात. अगदी नवशिके जरी असतील तरी परफेक्ट अशी आपला व्हिडिओ बघून रेसिपी बनवू शकतात. अगदी नो फेल रेसिपी असते, त्यामुळं तुम्ही स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत जावा. इथे बघू शकता दूध आपलं परफेक्ट कन्सिस्टन्सीला आलेलं आहे. मला दहा ते बारा मिनटं लागली हे दोन वाटी दूध आटवण्यासाठी, कारण मी मीडियम गॅसवरती आणि लो गॅसवरती हे केलेलं आहे. तुम्ही जर का फुल गॅसवरती दूध आटवून घेणार असाल तर तुम्हाला थोडा कमी वेळ लागू शकतो. त्यानंतरून गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि हे मिश्रण पूर्ण थंड करून घ्यायचं आहे. इथे बघू शकता मी एक डब्बा घेतलेला आहे चौकोनी आणि ब्रेडच्या कडा काढून घेतलेल्या आहेत. या पद्धतीने चारही साईडच्या ब्रेडच्या कडा काढून घ्यायच्या आहेत. मी इथे प्लॅस्टिकचा डब्बा वापरलेला आहे, तुम्ही याच्याऐवजी टिफिन बॉक्स वापरू शकता किंवा केक टीन वापरू शकता किंवा मग तेही नसेल तर आपला जो साधा कुकरचा डब्बा असतो तोही वापरू शकता. या पद्धतीने ब्रेडच्या सगळ्या कडा काढून या बरोबर डब्याचं माप घ्यायचं आहे आपल्याला. सगळे ब्रेडचे पीस आहेत ते बरोबर डब्याच्या आकाराचे कापायचे आहेत. ते बघू शकता या पद्धतीने सुरुवातीला मी कट करून घेतलेले होते चार ते पाच पीस आणि ठेवून बघणार आहे की परफेक्ट याच्यामध्ये बसतात की नाही ते. या पद्धतीने तुम्ही कट करून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपलं मिश्रणही थंड झालेलं आहे. बघू शकता थंड झाल्यानंतर किती दाटसरपणा आलेला आहे, याला एकदम दाटसर असं झालेलं आहे. हे तयार मिश्रण सुरुवातीला एक पळीभर आपण डब्यामध्ये खाली पसरवून घेणार आहोत, म्हणजे आपल्या जो ब्रेड आहे त्याला व्यवस्थित हे मिश्रण लागल्या जाईल. इथे मी वेलचीच्या बिया तशाच ठेवलेल्या आहेत, तुम्ही हवं तर काढू शकता किंवा नाही काढलं तरीही काही हरकत नाही. इथे बघू शकता मिश्रण पसरून झाल्यानंतर आपण जे ब्रेड कट करून घेतलेले होते ते ब्रेड व्यवस्थित आपल्याला एक डब्यामध्ये सेट करून घ्यायचे आहेत. या पद्धतीने सेट करून झाल्यानंतर वरून थोडेसे प्रेस करायचे आहेत, म्हणजे याची वरची जी लेवल आहे ती एकसारखी येईल. त्यानंतरून आपण जे मिश्रण तयार केलेलं होतं ते याच्यावरती सोडून घ्यायचं आहे. व्यवस्थित व्यवस्थित असं सगळं मिश्रण आपल्या ब्रेडवरती पसरून घ्यायचं आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा पदार्थ बनवताना तुम्ही ब्रेड हा ताजाच वापरा शक्यतो. बदामाचे काप घातलेले आहेत. तयार मिश्रण एक दोन ते तीन तास आपल्याला फ्रीजमध्ये सेट करून घ्यायचं आहे. त्यानंतरून इथे बघू शकता आपलं कसं मस्तपैकी सेट झालेलं आहे फ्रीजमध्ये. थंडगार अशी आपली मिठाई तयार आहे. नक्की बनवा आणि तुम्हीही एन्जॉय करा. रेसिपी आवडली असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि ती इतर लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट करून सांगा कशी झाली होती ते.